आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की बी एस एन एलच्या नवीन ब्याण्णव हजार सहाशे तेहतीस टावर्सचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते होत आहे. ओरिसामध्ये ते उद्घाटन करणार आहेत आणि आपण इथनं लिंकवर त्यांच्याशी जुडलेलो आहोत. या ब्याण्णव हजार सहाशे तेहतीस नवीन टावर्समध्ये जवळपास या ठिकाणी नऊ हजार वीस टावर्स हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि आज देशातल्या चोवीस हजार चोवीस हजार सहाशे ऐंशी गावांना फोर जीचं नेटवर्क हे या नवीन टावर्सच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला देशाचे तत्कालीन पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयीजींनी गोल्डन क्वाड्रिलॅटरल आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या दोन महत्त्वाच्या योजना सुरू केल्या. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयीजी असं म्हणाले होते की आपल्या भारताला विकसित करायचं असेल तर कम्युनिकेशन हे महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने भारताला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण तर जोडावंच लागेल, पण त्यासोबत प्रत्येक गावापर्यंत रस्ता न्यावा लागेल. कारण जेव्हा गावामध्ये रस्ता जातो त्यावेळी तो केवळ रस्ता नसतो, तो विकासाचा मार्ग असतो. कारण त्या रस्त्याने शिक्षण आणि आरोग्य हे गावामध्ये पोचतं. त्याच रस्त्याने गावातला भाजीपाला, दूध, अन्नधान्य हे शहरापर्यंत किंवा मार्केटपर्यंत पोचतं. त्यामुळे एक रस्ता हा अर्थव्यवस्थेची वाहिनी म्हणून त्या ठिकाणी काम करत असतो आणि या देशातल्या सहा लाख गावांपर्यंत रस्ता पोचवण्याचं काम श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयीजींनी केलं.